दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर महादेववाडी परिसरातील महालक्ष्मी चौकात गेल्या काही दिवसापासून नळाला पाणीच येत नसल्यामुळे परिसरातील महिला हैराण झाल्यात. त्या भागातील महिलांनी आज सातपूर विभागीय कार्यालय गाठले असून प्रसारमाध्यमांशी बोलताना महिलांनी सांगितले की सहा महिने झाले तरी पिण्याचे पाणीच नळाला येईना, आंघोळीला पाणीच नाही तरी कोणी येऊन पाहत नसल्याचे खंत व्यक्त केली आहे. पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी मागणी यावेळेस सर्वच महिलांनी केली आहे. साहेब येतात, पाहणी करतात, निघून जातात व परिस्थिती जशीच्या तशी आहे. जर आम्हाला प्यायला पाणीच नाही तर आम्ही जगायचे कसे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. रोजच सातपूर विभागीय कार्यालयामध्ये आम्ही हेलपाटे मारायचे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
आम्ही सातपूर महादेवाडीमध्ये राहतो. आमच्या इथं गेले सहा महिन्यापासून पाण्याचा प्रॉब्लेम आहे. एक पण पाण्यावाले सो- पाणी ब- बघायला पाठवत्या आणि ते बघून गेले का पाण्याला नळाला पाणीच राहत नाही. येतो उद्या, सोडतो उद्या, काम चालू आहे, इथं काम टाकी बनती, तिथं टाकी बनती, काय किती दिवसापासून टाकी बनती. आम्हाला जर प्यायला पाणी तर जगायचं कसं? आम्ही रोज नगरपालिकेमध्ये यायचं का? आम्ही काल पण आलो, साहेब नव्हते, मग आज परत आलो आम्ही. मग उद्या आज आज जर व्यवस्थित पाणी आलं नाही नळाला, उद्या डायरेक्ट हांडे घेऊन मोर्चा काढू आम्ही इथं.
हा, लिकेज झालंय सांगतोय, जाऊ द्या महिनाभर नका पाणी सोडू, महिना दोन महिने, अहो सहा महिने झाले आम्हाला पाणी नाही.
उन्हाळा गेला, हिवाळा गेला, पावसाळा आला.
शाळेतल्या पोराला आंघोळीला पाणी नाही, पोरं तसेच काढून देत आहे, पाण्याचा पत्ताच नाही तर काय करायचं? दररोज यायचं, मोबाईलवर टाकीतो आम्ही, तरी कोणी येऊन पाहत नाही. साहेब येते, गाडीवर बघते, चालू पडते पाणी येऊ ना. अहो साहेब देते पाठवून, पाठवीत आहे साहेब लोकांना नळ अहो, खाली खन एवढले हांडा बसतो, एवढं पाणी नळ खाली उर लावणे पाडले ते नळ तरी पाणी नाही. मग कसं काय हे करायचं सांगा बरं? कोणी बा- बायला काम आहे, धंदे आहे, डबे करायचे, पाठी उठायचे, बिगर आंघोळीचे डबे करायचे का? शाळेत लावायचे तसेच लावायचे का मुलं? तुम्ही येऊन बा- एवढं नदीला पाणी धरणं भरून चाले ना, का चला बा पाणीच नाही काय असंही नाही ना.
नदीला झिरा आहे म्हणून बरं आहे म्हणा.
हा? तुम्ही पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करा ना.
नदीकडे एक झिरा आहे, त्या झिऱ्यावर दररोज जावा.
तीन महिने.
आज जर नळाला पाणी नाही आले तर उद्या आम्ही सातपूर मनपा विभागीय कार्यालयावर हंडा मोर्चा काढणार असल्याचे संतप्त झालेल्या महिलांनी सांगितले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.